आज आपण जातोय म्युझिक स्टुडिओला, आपलं गाण्याची रेकॉर्डिंग आहे. मग तिथे गेल्यावर मी दाखवतो. बाईकवर निघालेलो मी, आलेलो आहे आता रस्त्यामध्ये. बघा आले तिथं आता शिक कधी गाणं रेकॉर्डिंग करायचं आहे का नाही सर? बघा हे आमचे मोनू सर आलेले आहेत आम्हाला आता गाणं रेकॉर्डिंग करण्यासाठी. हां
हॅलो हॅलो.
मोनू सरजी, कुठलं गाणं वाजवणार आहे तुम्ही आज? हां,
मला पायलट देता का म्हणजे तुम्ही आधी?
चालू आहे, त्याचा काही विषय नाही.
कशी ऐकावं ट्रॅक करू?
ट्रॅक आपला झुमके पंके करायचा.
आपल्याला काम किती आहे आज मला सांगा.
नहीं, मैंने मैसेज भेजा ना तुमको, मैंने लोड हो रहा है, भेजा तुमको, एक MP3 भेज दिया मैंने उसका। हाँ, वो तीन बैकग्राउंड का म्यूजिक बोला ना, वो भेज दिया मैंने तुमको।
टायमात जायचं बाकी काय नाही. पालखी येणार आहे 6 वाजता.
यूट्यूबला टाकायचे तुमचं हे.
म्हणजे हे नाही, गाण्याच्या आधी आपण नाही का ते एक डेकोरेशन कसं असतं, डेकोरेशन तसं हे करायचं फक्त. आता नाही,
म्हणजे कसं?
गाणं झाल्यावरती, म्हणजे गाण्याच्या आधी.